कन्या राशी. नमस्कार मंडळी, मी ज्योतिष महागुरु डॉक्टर पंकज शास्त्री घेवारे गुरुजी आपल्या सर्वांचं त्र्यंबकराज ज्योतिष या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत करतोय. आज आपण 2025 या वर्षातील जानेवारी महिन्यामध्ये होणारं ग्रहांचं राशी परिवर्तन आणि या राशी परिवर्तनाचा कन्या राशीच्या जातकांवरती होणारा परिणाम या विषयाची माहिती पाहणार आहोत. तत्पूर्वी आमच्या सर्व ज्योतिष प्रेक्षकांना इंग्रजी नववर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. हे इंग्रजी नववर्ष आपल्याला भाग्यवृद्धी करणारं व लक्ष्मी प्राप्त करून देणारं जावो ही प्रभू त्र्यंबक राजाच्या चरणी प्रार्थना. या संपूर्ण जानेवारी महिन्यामध्ये 5 वेळेला ग्रहांचं राशी परिवर्तन होत आहे. 4 जानेवारी या दिवशी बुध ग्रह धनु राशीमध्ये विराजमान होतोय. 14 जानेवारी या दिवशी सूर्यग्रह मकर राशीमध्ये राशी परिवर्तन करून येतोय. 21 जानेवारी या दिवशी मंगळ ग्रह वक्री होतोय, म्हणजेच कर्क राशीतनं मिथुन राशीमध्ये. 24 जानेवारी या दिवशी बुध ग्रह मकर राशीमध्ये राशी परिवर्तन करतोय. 27 जानेवारी या दिवशी शुक्र ग्रह मीन राशीमध्ये राशी परिवर्तन करून येतोय. मग झालेल्या राशी परिवर्तनाचा कन्या राशीच्या जातकांवरती नेमका काय परिणाम होणार आहे हे पाहणार आहोत आपण या व्हिडिओमध्ये. एक महत्त्वाची सूचना, आपण जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. मनुष्य म्हटला की प्रत्येकाच्या जीवनामध्ये समस्या ही ठरलेली आहे, अगदी पाचवीला पुजलेली असते. मार्ग कसा शोधायचा, अडचणीतनं बाहेर कसं पडायचं, स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती संपर्क करून आपण आमच्या ज्योतिष एक्सपर्टकडनं आपल्या जीवनात पडलेल्या संकटाच्या प्रश्नावरती मार्ग मिळवू शकतात आणि जीवनात आनंद प्राप्त करून घेऊ शकतात. कन्या राशी, लग्नी केतू ग्रह विराजमान आहे आणि स्वामी बुध ग्रह हे चतुर्थ स्थानामध्ये विराजमान आहे 4 जानेवारी पासून. पुढे 24 जानेवारीला परत राशी परिवर्तन करून ते मकर राशीमध्ये जाणार आहे. बुध ग्रह ज्या वेळेला राशी परिवर्तन करतो आणि विशेष तो चतुर्थामध्ये येतो ना, त्यावेळेला तो माणूस एका जागेवरती स्थिर राहत नाही. तुम्ही म्हणाल मग काय होतं? अनेक घरं बदलण्याचा एक योग येतो. म्हणजे काही रेंटने राहत असतील लोक, त्यांना अनेक वेळेला ते दुकान बदलावं लागतं, घर बदलावं लागतं, मानसिकता स्थिर नसते.
परंतु एक गोष्ट अशी की सूर्य भगवान तिथे आल्यामुळे बुधादित्य योग होईल. जर आपण आपल्या स्वभावाला, विचारांना जर आपण आळ घातली, गरज असेल तर वास्तू बदलली, गरज असेल तर व्यवसाय बदलला, तर आपल्यासाठी योग्य. थोडक्यात एक ना धड भाराभर चिंध्या असे प्रकार होतात. म्हणून या लोकांना मी सांगू इच्छितो, चतुर्थातील या बुधाची जर फलप्राप्ती करून घ्यायची असेल तर स्थिर राहा, कुठलंही एक काम परिपूर्ण करा, ही गोष्ट आपल्यासाठी योग्य राहील. द्वितीय स्थान ज्याला आपण धनस्थान म्हणतो, कुटुंब वाणी नेत्र विशेष, म्हणजे तुला राशी विराजमान आहे. स्वामी शुक्र ग्रह 27 जानेवारीला राशी परिवर्तन करून मीन राशीमध्ये जातोय, तोपर्यंत षष्ठामध्ये असणार आहे. मनासारखी नोकरी आणि मनासारखा जोडीदार या दोन्हीही गोष्टी या शुक्र ग्रहाने आणल्या आहेत कन्या राशीच्या जातकांसाठी. विशेष म्हणजे बढती तर होते, कंपनीत काम आपल्याला पाहिजे तसं मिळतंय, वरिष्ठ पद आपल्याला प्राप्त होतंय, जो विरोध होता आजूबाजूच्या लोकांचा तो मावळतोय, शत्रूंचं प्रेमामध्ये रूपांतर होतंय. मीपणा अहमपणा मनामध्ये निर्माण होऊ देऊ नका. हे जर तुम्हाला या ग्रहाच्या स्थितीचं गमक कळालं तर महिना जिंकला म्हणून समजायचा. तृतीय स्थान याला पराक्रमाचं, शौर्याचं, तेजाचं स्थान म्हणतात. स्वामी मंगळ ग्रह जो की 21 जानेवारी पर्यंत मिथुन राशीमध्ये ज्या वेळेला तो येणार आहे, या 21 जानेवारीला कर्क राशीतनं तो वक्री होऊन येणार आहे इकडे. 21 जानेवारी पर्यंत त्याचं कर्क म्हणजे एकादश स्थानामध्ये वास असणार आहे आणि ज्या वेळेला ते दशम स्थानाला येतील मग बाकी लाभातनं कर्माकडे त्यांची वाटचाल होते, ही बाकी पाहण्याजोगी आहे. ज्या जातकांनी पूर्वी दिलेली परीक्षा असेल, मग ती स्पर्धा परीक्षा असेल, लष्करी क्षेत्रातील असेल, एखाद्याला हॉटेल टाकायचं असेल, एखाद्याला हॉटेल मॅनेजमेंटचा कोर्स करायचा असेल, किंवा आपण अनेक असे काही स्वप्न पाहिले असतील, करू की नको करू, अशी जी झालेली मनाची द्विधा अवस्था आहे ती सगळी दूर होऊन जाते. अस्थिर मनाला स्थिर करून घेण्यासाठी मंगळ ग्रहाचा झालेला हा विशेष प्रभाव तुम्हाला लाभ करून घेण्यासारखा आहे. पण हे करत असताना आपल्याला ज्येष्ठांचं मार्गदर्शन गरजेचं आहे. हे करत असताना आपल्याला सगळ्यांच्या विचारानं पुढे जायचंय, हे विसरता कामा नये.
पूर्वी दिलेल्या परीक्षेचा अचानक निकाल पॉझिटिव्ह म्हणून येऊ शकतो, यशस्वी म्हणून येऊ शकतो. हे तुमच्यासाठी विशेष आहे. चतुर्थ स्थानामध्ये धनु राशी विराजमान आहे. स्वामी गुरु ग्रह भाग्य स्थानामध्ये येऊन विराजमान झालेले आहेत. मग चतुर्थेश भाग्यात म्हणजेच काय, तर सुखाला जर अध्यात्माची जोड दिली तर या तकतकीला, या धावपळीला थांबवून स्वतःसाठी काही वेळ काढता येईल. एखादा आध्यात्मिक कुठल्याही मंत्राचं पठण, एखाद्या तीर्थक्षेत्र देवालयाला भेट देणं परिवाराबरोबर, हे तुम्हाला कुठेतरी मनाला स्थिर करण्यासाठी कामा येणार आहे, हे विसरून चालणार नाहीये. पंचमस्थान इथे संततीचा विचार आहे. मग या स्थानाचा स्वामी शनी ग्रह षष्ठ स्थानामध्ये विराजमान झालेला आहे. शुक्राची साथ मिळाल्यामुळे खऱ्या अर्थानं ज्या जातकांना संततीचा योग नाहीये, ज्यांना संततीसाठी अडचणी येत आहे, अनेक डॉक्टरांचे सल्ले मार्गदर्शन घेऊन झालंय, थकून गेल्यासारखं झालेलं आहे, त्यांच्यासाठी शुक्र महाराजांची शनी बरोबर झालेली युती नक्की लाभदायक होईल, यश निर्माण करून देणारी असेल. शिक्षणामध्ये येणारा अडथळा दूर होतोय. त्याचबरोबर आपण एखाद्या गोष्टीसाठी जर बाहेर पडण्याचा विचार करताय की या महिन्यामध्ये आनंद घ्यावा, थोडंसं बाहेर फिरावं, त्याचबरोबर काही खरेदी करावी, तर मी सांगेल जेवढी आवश्यकता आहे, गरज आहे का, तर ती गोष्ट केलेली योग्य, अन्यथा थांबलेलं कधीही चांगलं. षष्ठ स्थानामध्ये शनी स्वराशीचा विपरीत राजयोगामध्ये विराजमान झालेला आहे. त्यामुळे नोकरी तर मनासारखी मिळते आहे. आपल्या हाताखाली काम करणारे कर्मचारी वर्ग अगदी मनापासून करताय. त्याचबरोबर आपले जे मित्र आहेत ते सुद्धा आपल्या ह्या प्रगतीमध्ये आपल्या सोबत आपल्या बरोबर असण्याचा योग आहे. परंतु इथे शुक्र ग्रह आल्या कारणानं प्रवास करत असताना एखादी वस्तू, मौल्यवान गोष्ट आपली चोरीला जाण्याचा योग आहे. त्यामुळे होता होईल तेवढं महत्त्वाच्या गोष्टींची काळजी घ्या, हे सुद्धा शुक्र ग्रह तुम्हाला इथे येऊन सांगतोय. सप्तम स्थानामध्ये मीन राशी आहे. सप्तमेश भाग्यस्थानामध्ये विराजमान आहे. त्यामुळे कन्या राशीच्या जातकांसाठी विवाहाचे योग अनुकूल तर आहेच, परंतु धर्मशाली आध्यात्मिक क्षेत्राशी निगडित असलेला जोडीदार तुम्हाला प्राप्त होण्याचा योग आहे.
विचार करण्याची गोष्ट आहे खूप. आध्यात्मिक व्यक्ती, आध्यात्मिक तीर्थक्षेत्रावरती राहत असलेल्या व्यक्ती आपला जीवनसाथी म्हणून मिळणं, त्याच्या विचारांचा प्रभाव आपल्यावरती पडणं ही गोष्ट सुद्धा विशेष आहे. अष्टम स्थानामध्ये मेष राशी विराजमान आहे. स्वामी मंगळ ग्रह 21 जानेवारी पर्यंत कर्क राशीमध्ये आहे. नंतर वक्री होऊन तो मिथुन राशीमध्ये येईल. म्हणजेच लाभात्न कर्माकडे मिळालेला लाभ, आर्थिकतेचा झालेला फायदा चांगल्या ठिकाणी चांगल्या कामाला गुंतवणे म्हणजे व्यापार उद्योग धंद्याला खऱ्या अर्थानं पुढे नेण्याच्या दृष्टीनं हा योग उत्तम आहे. नाही तर मग आलेले पैसे व्यर्थ जायला वेळ लागणार नाहीये. बऱ्याच लोकांना शेअर मार्केट किंवा त्या तत्सम अन्य काही गोष्टींची आवड असेल, त्यामध्ये चांगलं एखादं प्रेडिक्शन मार्गदर्शन घेऊन तुम्ही त्यामध्ये करिअर करू शकता. त्याचबरोबर भाग्यस्थानाचा विचार करत असताना स्वामी शुक्र ग्रह हे षष्ठ स्थानामध्ये गेले आहे. शनी महाराज त्यांच्या बरोबर आहे. अश्व घोड्यांची आवड जास्त असते, त्यामध्ये यश येतं. बऱ्याच लोकांना घोडा शर्यतीची सुद्धा आवड असते, पाळीव प्राण्यांची आवड असते, करू शकतात. शेती संबंधी काही निर्णय आहेत ते घेऊ शकतात. शेतीला अंतर्गत पिकाच्या दृष्टीनं विचार करायचा असेल तो सुद्धा करू शकतात. असा हा सुंदर आलेला योग आहे भाग्याचा. दशमस्थान इथे मिथुन रास विराजमान, स्वामी बुध ग्रह चतुर्थ स्थानामध्ये म्हणजेच दशमेशाची दशमेशावर दृष्टी. अगदी वळून बघायचंच नाहीये, फक्त स्थिर राहता आलं पाहिजे, आलेलं सुख पचवता आलं पाहिजे, मतभेद विसरले पाहिजे, प्रत्येकाला प्रत्युत्तर दिलंच पाहिजे असं नाहीये. काही गोष्टींकडे दुर्लक्ष करून द्यायचंय आणि पुढे चालायचंय. असा हा या कन्या राशीच्या जातकांचा योग. एकादश स्थानामध्ये कर्क राशी आहे, तिथे मंगळ ग्रह आलेला आहे आणि लाभातला मंगळ हा 21 जानेवारी पर्यंत तुमच्या मनामध्ये असलेली धाकधूक, मनामध्ये असलेली भीती दूर केल्याशिवाय राहणार नाहीये. तुम्हाला प्रोत्साहन देण्यासाठी तो ग्रह तिथे विराजमान आहे. व्ययस्थानामध्ये सिंह राशी आहे, स्वामी सूर्य ग्रह चतुर्थ स्थानामध्ये विराजमान झालेला आहे आणि 21 जानेवारीला मकर राशीमध्ये ज्या वेळेला ते जातील त्यावेळेला मुलांचा भाग्योदय उत्तम करणारे, परिवारामध्ये फक्त आईचं वडिलांचं सुख थोडं कमी मिळतं, त्यांच्याशी थोडे वादविवाद संभवतात, वाद न करता होता होईल तेवढं गोड बोलून आपलं कार्य पूर्ण करून घ्या, आई वडिलांचा मान राखा, हे या कन्या राशीच्या लोकांसाठी महत्वाचं.
कन्या राशीच्या लोकांसाठी शुभ अंक 9 आहे. शुभ रंग तुमच्यासाठी लाल आहे. कुठले दिवस आपल्या कार्यासाठी शुभ आहेत तर 11 तारीख, 12 तारीख, 18 तारीख आणि 19 तारीख आहे. हा शुभ दिवस कुठले आहेत ज्या दिवशी आपल्याला कार्याला सुरुवात शक्यतो टाळायची आहे? 13 तारीख, 14 तारीख आणि 19 तारीख आहे. आपल्याला मंत्र देतो, त्या मंत्राचा आपण जप करा. मंत्र आहे ओम पूषणे नमः. लवकर भेटू पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना नमस्कार.